हरंगुळ बुद्रुक नावाचं लातूरमधलं गाव. या गावात सुडे कुटुंबीय राहतं. याच कुटुंबातली भाग्यश्री नावाची बावीस वर्षांची मुलगी मागच्या काही वर्षांपासून पुण्यात शिक्षणासाठी आली. रायसोनी कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या फोर्थ इयरला होती, म्हणजे जवळपास शिक्षण संपतच आलं होतं. मुलगी घरापासून लांब असली तरी ती शिक्षण घेतेय, तिची स्वप्न पूर्ण करते याचा तिच्या घरच्यांना आनंद होता. अर्थात भाग्यश्रीच्या घरचे तिच्याशी रोज संपर्कात असायचे. मुलगी कशी आहे, तिला काय हवंय, काय नकोय ते पाहायचे. भाग्यश्री कुठेही जाताना आपल्या आईला माहिती देऊन जायची. तीस मार्चच्या रात्रीही तिनं मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी फिनिक्स मॉलला जात असल्याचं आईशी बोलताना सांगितलं. पण तिच्या घरच्यांनी हा विचार सुद्धा केला नसेल की ते भाग्यश्री सोबत झालेलं शेवटचं बोलणं होतं. कारण त्यानंतर त्यांना आघात सहन करावे लागले तीन बातम्यांचे. पहिली बातमी भाग्यश्री हरवल्याची, दुसरी बातमी भाग्यश्रीचं अपहरण झाल्याची आणि तिसरी बातमी भाग्यश्रीची हत्या झाल्याची. शिक्षणाचं स्वप्न घेऊन पुण्यात आलेल्या लातूरच्या भाग्यश्री सोबत नेमकं काय घडलं, पोलिसांनी या प्रकरणाचा तपास कसा लावला, हे सगळं उलगडून सांगणारी ही स्टोरी. तारीख तीस मार्च. दिवस नेहमीप्रमाणे गेला, पण त्या दिवसाची रात्र भाग्यश्रीसाठी नेहमीसारखी नव्हती. वाघोलीत फ्लॅटवर राहणारी भाग्यश्री आपल्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी विमाननगरच्या फिनिक्स मॉलमध्ये गेली. घरी याबद्दल माहिती दिली. मॉलमधून निघायच्या वेळेस तिला तिच्या मित्राचा फोन आला. त्याचं नाव शिवम फुलवळे, मूळचा नांदेड जिल्ह्यातल्या सकनूर गावचा. शिवम राहायला वाघोलीत आणि शिकायलाही भाग्यश्रीच्याच कॉलेजमध्ये, त्यामुळे या दोघांची मैत्री होती. जेवायला बाहेर जाऊयात का असं विचारून शिवम भाग्यश्रीला घ्यायला आला एका कारमधून. त्यानं फिनिक्स मॉलच्या बाहेर कार लावली. कारमध्ये बसताना भाग्यश्रीनं शिवमला त्याच्यासोबत असलेले दोन तरुण कोण आहेत याबद्दल विचारलं. त्यानं उत्तर दिलं, माझे मित्र आहेत. फिनिक्स मॉलवरून शिवमनं गाडी नगरच्या दिशेला नेली आणि त्यानंतर नगरमध्येच भाग्यश्रीचा मृतदेह सापडला. पण नेमकं काय घडलं आणि हे प्रकरण उजेडात कसं आलं? तर तीस मार्चला रात्रीच भाग्यश्रीच्या घरच्यांनी तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन लागला नाही. काळजी वाटल्यानं तिच्या घरच्यांनी एकतीस तारखेच्या सकाळपासून पुन्हा फोन करायला सुरुवात केली, पण फोन तरीही लागला नाही. तिचे आई वडील घाबरले. त्यांनी तडक पुणे गाठलं. भाग्यश्री तिच्या फ्लॅटवर नव्हती. तिच्या मैत्रिणींनाही ती कुठे आहे हे माहीत नव्हतं. घाबरलेल्या सुडे कुटुंबियांनी पोलिसांकडे धाव घेतली. आपली मुलगी हरवल्याची तक्रार दिली. पोलिसांनी लागलीच आपल्या बाजूनं प्रयत्न सुरू केले. पोलिसांचा तपास सुरू झाला. भाग्यश्रीच्या आई वडिलांची काळजी वाढली. दोन दिवस उलटून गेले आणि तेवढ्यात भाग्यश्रीच्या आईच्या फोनवर एक मेसेज आला भाग्यश्रीच्या नंबरवरून. सुडे कुटुंबियांना दिलासा मिळाला, पण काही क्षणांसाठीच, कारण तो मेसेज होता भाग्यश्रीचं अपहरण झाल्याचा.
तुमची मुलगी आमच्या ताब्यात आहे आणि ती सुखरूप हवी असेल तर नऊ लाख रुपये द्या, नाहीतर मुलीचा जीव घेऊ, अशी धमकी त्या मेसेजमधून देण्यात आली. सुडे कुटुंबियांनी ही माहिती पोलिसांना दिली. अपहरणाचा गुन्हा नोंदवून पोलीस अलर्ट झाले. त्यांनी तपासाची चक्र आणखी वेगानं फिरवली. अपहरण करणाऱ्यांनी पैसे पाठवण्यासाठी भाग्यश्रीचाच अकाउंट नंबर दिला होता. कुटुंबियांशी संपर्कही भाग्यश्रीच्याच फोनवरून साधला जात होता. त्या त्या नंबरचं लोकेशन सतत बदलत होतं, त्यामुळे पोलिसांना अपहरणकर्त्यांपर्यंत थेट पोहोचता येत नव्हतं. भाग्यश्रीशी संपर्क होत नसल्याला, ती सुखरूप आहे की नाही माहीत नसण्याला तीन दिवस उलटून गेले होते आणि त्यातही ही धमकी तिच्या कुटुंबियांची काळजी आणखी वाढवत होती. पण पोलीस पूर्णपणे अलर्ट मोडवर होते. त्यांना माहीत होतं की गुन्हेगार एक चूक तरी करणार आणि तसं घडलंही. पोलिसांनी भाग्यश्रीच्या कुटुंबियांना आरोपीनं पाठवलेल्या भाग्यश्रीच्या अकाउंट नंबरवर पन्नास हजार रुपये पाठवायला सांगितले. त्यांनी तसं केलं आणि ट्रॅप बसला. खरं तर अकाउंट नंबर भाग्यश्रीचा होता, त्यामुळं थेट आरोपीपर्यंत कसं पोचायचं हा प्रश्न होताच. पण पोलिसांना अपेक्षित असलेली एक चूक झालीच. आरोपीनं भाग्यश्रीच्या फोन पे अकाउंटचा ॲक्सेस आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न केला. हे करताना त्याला साहजिकच आपला फोन नंबर द्यावा लागला आणि या प्रोसेसमध्ये त्याच्या नंबरवर आला O T P. Technical trap लावलेल्या पोलिसांच्या हाती हा नंबर लागला आणि त्यांना संशयित आरोपीचं नाव कळलं, शिवम फुलवळे, भाग्यश्रीचा मित्र. पोलिसांचा ट्रॅप परफेक्ट लागला आणि त्यांनी शिवमला ट्रॅक करायला सुरुवात केली. एका ओ टी पीमुळे तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्याच्या चौकशीला सुरुवात झाली तेव्हा त्यानं आपल्याला या सगळ्याबद्दल काहीच माहिती नाही, मी तो शिवम नाहीच असं सांगायला सुरुवात केली. पण त्याला एक गोष्ट माहीत नव्हती की पोलिसांनी त्याच्या दोन साथीदारांची माहितीही काढली होती. त्या दोघांचे नंबर आणि ठिकाण ट्रॅक झालं आणि मुंबईत पसार झालेल्या या दोघांना पोलिसांनी जोगेश्वरी भागातून अटक केली. तिघांची वेगवेगळी चौकशी झाली आणि भाग्यश्री सोबत नेमकं काय घडलं याचा उलगडा झाला. शिवमला पैशांची अडचण होती. शिक्षकाचा मुलगा असलेल्या शिवमनं आपल्याकडचे पैसे गमावले होते आणि त्याला आणखी जास्त पैशांचा हव्यास होता. ते मिळवण्याचा मार्ग त्याने निवडला भाग्यश्रीचं अपहरण. भाग्यश्री सुखवस्तू कुटुंबातली, वडील गावचे माजी सरपंच, विलास साखर कारखान्याचे विद्यमान संचालक. त्यामुळे भाग्यश्रीला टार्गेट बनवून तिच्या कुटुंबियांकडून पैसे उकळता येतील असा त्याचा अंदाज होता. त्यासाठी त्यानं सुरेश इंदोरे आणि सागर जाधव या आपल्या दोन मित्रांना सोबत घेतलं. त्यांनाही पैशांची गरज होतीच. एक झूम कार भाड्यानं घेतली, त्यातून भाग्यश्रीला किडनॅप करायचं ठरवलं. यात मदत केल्याच्या बदल्यात त्यानं सागर आणि सुरेशला पैशांचं आमिष दाखवलं. पण यातल्या एकानं हे सगळं डेंजर असल्याची आणि यातून आपल्यालाही मोठा धोका असल्याचं सांगितलं. शिवमनं त्याला आपला प्लॅन असं सांगितला की आपण हे सगळं फक्त घाबरवायला करतोय, पैसे मिळाले की भाग्यश्रीला सोडून देऊ. पण खरं तर शिवमच्या डोक्यात भलताच प्लॅन शिजून तयार होता.
त्यानं भाग्यश्रीला गाडीत बसवल्यावर गाडी नगरच्या दिशेनं घेतली. आपल्यासोबत काहीतरी वेगळं आणि चुकीचं घडतंय हे समजल्यावर भाग्यश्रीनं प्रतिकार करायला सुरुवात केली. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवमच्या साथीदारांनी तिचं तोंड टेपनं बांधलं, हात बांधले आणि या सगळ्या राड्यात भाग्यश्रीला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळं गाडीत उरले शिवम, सागर, सुरेश आणि भाग्यश्रीचा मृतदेह. पण या मृतदेहासोबत नेमकं काय करायचं याचा प्लॅन आधीच ठरला होता. शिवमनं गाडी नगरच्या दिशेनं नेली आणि थांबवली ती थेट कामरगाव जवळ. तिथं या आरोपींनी एक खड्डा खोदून ठेवला होता. त्या खड्ड्यात भाग्यश्रीचा मृतदेह टाकण्यात आला, त्यावर पेट्रोल टाकण्यात आलं. या आरोपींपैकी एकानं पोलिसांसमोर कबुली दिल्यानंतर पोलीस कामरगावमध्ये पोहोचले. त्यांनी तो खड्डा तपासला आणि भाग्यश्रीचा मृतदेह ताब्यात घेतला. मित्राच्या पैशाच्या हव्यासापोटी एका निष्पाप मुलीला आपला जीव गमवावा लागला. हा सगळा प्रकार खंडणीसाठी झाला असल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. पण अजूनही आरोपींनी भाग्यश्रीचा खून नेमका कसा केला? जर हे सगळं फक्त घाबरवण्यासाठीच करायचं होतं तर आरोपींनी आधीच खड्डा का खोदून ठेवला होता? या सगळ्या कटाला दुसरा काही अँगल होता का आणि आणखी कोणाचा सहभाग होता का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत, ज्याची उत्तरं पोलीस चौकशीत समोर येतील. पण सुडे कुटुंबियांचं झालेलं नुकसान भरून येणार नाही. जीवापाड जपलेली त्यांची मुलगी उच्च शिक्षणाचं स्वप्न घेऊन लातूरमधून पुण्यात आली. चार वर्ष मन लावून अभ्यास केला. तिला हवं असलेलं यश टप्प्यात आलंच होतं, पण ज्या मित्रावर तिनं विश्वास ठेवला त्यानंच भाग्यश्रीचा घात केला. प्लॅन करून तिला सॉफ्ट टार्गेट बनवून त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी निर्घृणपणे भाग्यश्रीचा जीव घेतला, फक्त पैशांच्या हव्यासासाठी.